आगमन होत आहे परिवर्तन यात्रेचं. भाजपाच्या माध्यमातून विकसित भविष्य घडवूया.
नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. कराड उत्तरमध्ये आमदार परिवर्तन यात्रेला वाढता प्रतिसाद. भाजपचे जिल्हाध्यक्ष DhairyshilDada Kadam यांनी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सुरू केलेल्या आमदार परिवर्तन यात्रे यात्रेला जनतेचा प्रतिसाद वाढत आहे. कवठे जुने कवठे येथे भर उन्हात उभे राहून हजारो ग्रामस्थांनी परिवर्तन यात्रेत सहभाग घेतला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा सचिव व Satara लोकसभा समन्वयक RamkrishnaVetal, हिंदूराव चव्हाण, कराड उत्तर अध्यक्ष शंकरराव शेजवळ, दीपाली खोत, मीनाक्षीताई पोळ, ग्रामस्थ, महिला व नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विविध मंजूर विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन जिल्हाध्यक्ष DhairyshilDada Kadam, RamkrishnaVetal यांच्या हस्ते करण्यात आले.
महायुतीचं सरकार आपल्याला राज्यात आणावं लागेल आणि राज्यात महायुतीचं सरकार आणण्यासाठी या कराड उत्तरमध्ये काय करावं लागेल? आमदार बोला. ही जबाबदारी एकट्या धैर्यशील कदमांची, एकट्या रामकृष्ण वेताळांची नाही. आम्ही दोघं पण इथला आमदार बदलू शकत नाही. इथला आमदार बदलायचं काम इथं बसलेली नारी शक्ती आणि ती इथं बसलेले सगळे शेतकरी बंधू, दुसरं कोणाचं काम नाही. कारण हे झाडाचं मुळाले खोल गेले. आम्ही किती पण हाताने उपटायचं म्हणलं ते उपटणार नाही. त्यासाठी प्रत्येकाची करंगाळी महत्वाची आहे आणि ती करंगाळी ही तुमची पाहिजे, हात तुमचा पाहिजे, त्यामुळे इथला आमदार बदलू शकतो. काय करायचं याचा निर्णय तुम्ही घ्या. परत एकदा सांगतो, आमदार बदलणं हे कुण्या एकट्या तुमच्याचं काम नाही. आमदार बदलायसाठी कवठ्यानं आज निर्णय घेतला पाहिजे आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये आपण सगळ्यांनी शपथ घेतली पाहिजे की हे काम आम्ही येत्या निवडणुकीमध्ये चोखपणे पार करू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.